महाराष्ट्रामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आता समोर आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता या योजनेचा हप्ता केवळ दोन हजार रुपये न राहता तो तीन हजार रुपये करण्यामध्ये आला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आता वाढीव रक्कम जमा होणार असून आर्थिक संकटात असलेल्या बळीराजाला मोठा आधार मिळणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या निर्णयावर शिक्कामोर्तब केल्याने ग्रामीण भागात आनंदाचे वातावरण निर्माण आता झालेलं पाहायला मिळत आहे. या योजनेच्या हप्त्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री पहा एकनाथजी शिंदे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्टपणे बोलताना घोषणा केली आहे. यंदा महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून शेतीचे अतोनात नुकसान झाले. याच नैसर्गिक आपत्तीचा विचार करून सरकारने यावर्षी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय आता घेतला आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्याला आता तीन हजार रुपयांचा लाभ त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये मिळणार आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जमा होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत आता उपलब्ध होणार आहे. अनेक शेतकरी बांधव गेल्या काही दिवसांपासून या हप्त्याची मनापासून वाट बघत होते. पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यापासून नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर सरकारने यावर निर्णय घेतला असून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यात आल्या आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे या नवीन यादीमध्ये समाविष्ट आहे त्यांनाच हा तीन हजार रुपयांचा वाढीव लाभ आता भेटणार आहे. इतर शेतकऱ्याला नेहमी दोन हजार रुपयांचाच लाभ मिळणार असून यातील तफावत आणि अटी आणि शर्तींवर आधारित असेल. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच पार पडलेल्या एका महत्त्वाच्या बैठकीत ठराविक शेतकऱ्यांची नवीन यादी जाहीर करण्याचे निर्देश आले आहे. या यादीमध्ये प्रामुख्याने नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागातील शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. अवकाळी पावसामुळे ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांना अधिक मदत मिळावी हा यामागचा मुख्य उद्देश आहे. या निर्णयामुळे राज्यातील कृषी क्षेत्राला उभारी मिळण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांचे दैनंदिन प्रश्न सुटण्यास मोठी मदत आता मिळत आहे. सरकार आता थेट डी बी टी प्रणालीचा वापर करून लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी हप्ता आता पाठवत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा करण्याची सर्व तांत्रिक तयारी पूर्ण झाली असून त्याची तारीख देखील निश्चित आता करण्यामध्ये आली आहे. सरकारने कर्जमाफीचा मोठा भार असतानाही शेतकऱ्यांच्या हितासाठी एक हजार रुपयांची अतिरिक्त वाढ करण्यामध्ये आली आहे. ही रक्कम देताना पारदर्शकता राखण्यासाठी राज्य सरकारने विशेष खबरदारी घेतली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानचा लाभ घेतला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणे आता अधिक सोपे होणार आहे. नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता अशा दोन्ही स्वरूपात शेतकऱ्यांना आता मदत मिळत आहे. हिवाळी अधिवेशन दरम्यान अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने बाधित झालेल्या शेतकऱ्याला मदतीचे आश्वासन देण्यामध्ये आले आहे. हे आश्वासन पाळण्यासाठी सरकारने एका विशेष समितीची स्थापना देखील केली असून या समितीमार्फत लाभार्थ्यांची पडताळणी केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बेताची आहे त्यांना प्राधान्याने या वाढीव हप्त्याचा लाभ आता दिला जाणार आहे. तर बघा, राज्य सरकारच्या या संवेदनशील निर्णयामुळे लाखो शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळणार असून शेतकरी बांधवांसाठी आता मोठी बातमी आल्यासारखंच झालं आहे. शेती कामांसाठी आवश्यक असलेले भांडवल आता त्यांना उपलब्ध होणार आहे. जेव्हा सध्याचे सरकार सत्तेवर आले तेव्हा अनेक शेतकरी संघटनांनी हप्ता वाढवून देण्याची मागणी केली होती. शेतकऱ्यांनी पत्राद्वारे विनंती केली होती की वाढत्या महागाईमुळे दोन हजार रुपये अपुरे पडत आहे. या विनंतीचा गांभीर्याने विचार करून सरकारने आता तीन हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करताना काही विशिष्ट अटी आणि पात्रता निकष लावण्यात आले आहे. जे शेतकरी या निकषांमध्ये बसतील त्यांनाच वाढीव एक हजार रुपयांचा लाभ मिळणार असल्याचे शासनाकडून स्पष्ट करण्यामध्ये आले आहे. आंध्र प्रदेश सरकारने ज्याप्रमाणे आपल्या राज्यात शेतकऱ्यांचा हप्ता वाढवला होता त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनेही हा निर्णय आता घेतला आहे. राज्यातील जवळपास तेरा लाख शेतकऱ्याला या योजनेचा नियमित लाभ मिळत असतो. मात्र यापैकी अंदाजे तीन लाख शेतकरी हे वाढीव तीन हजार रुपयांच्या हप्त्यासाठी पात्र ठरण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये वर्तवण्यात आली आहे. डिजिटल इंडिया आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीच्या माध्यमातून हा निधी वितरित केला जाणार आहे. यामध्येच कोणताही शेतकरी आता अपात्र देखील राहू शकत नाही. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितलेल्या अटी तुम्हाला तर आता हप्ता मिळणारच आहे, परंतु अटी अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी आहे.
सरकारने नेमलेला रोडमॅप आता पूर्णपणे तयार असून गरजू शेतकऱ्यांची ओळख पटविण्यासाठी डिजिटल प्रणालीचा वापर केला जात आहे. कोकण, मराठवाडा, नंदुरबार आणि गोंदिया यांसारख्या विविध विभागांतील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा फायदा होणार आहे. केंद्र सरकारकडूनही हप्त्याचे वाटपाचे आदेश राज्य सरकारला प्राप्त झाले आहे. त्यामुळे कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय ही प्रक्रिया आता राबवली जात आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून या सर्व हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले जात असून गावोगावच्या याद्या अपडेट केल्या जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या संदर्भात एक नवीन जी आर शासन निर्णय आता प्रसिद्ध केला आहे. या जी आरमध्ये तीन हजार रुपयांच्या हप्त्याबाबतचे सविस्तर नियम आणि अटी नमूद करण्यामध्ये आला आहे. हप्ता वाढण्याची प्रक्रिया सुलभ व्हावी म्हणून तीन टप्पे ठरविण्यामध्ये आले आहेत. पहिल्या टप्प्यात साधारण पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वर्ग केला जाईल. यामुळे बँकांवरील ताण कमी होईल, बँकांना जास्त ताण पण येणार नाही आणि शेतकऱ्याला वेळेत पैसे मिळतील. नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी घालण्यामध्ये आल्या आहेत. पहिली अट म्हणजे शेतकऱ्याचा जिल्हा हा अवकाळी पाऊस किंवा अतिवृष्टी बाधित क्षेत्रामध्ये असावा. दुसरी अट म्हणजे शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असावा, ज्याला मदतीची खरी गरज आहे. या अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्याला एकूण तीन हजार रुपयांचा लाभ आता मिळणार आहे, ज्यामध्ये दोन हजार रुपये नियमित हप्ता आणि एक हजार रुपये आपत्ती मदत म्हणून समाविष्ट करण्यामध्ये आली आहे. ज्यांना या अटी लागू होत नाहीत त्यांना पूर्वीप्रमाणे दोनच हजार रुपये मिळत राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांचे ओझे कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. यामुळे शेतकऱ्याला बियाणे, खते आणि इतर शेती कामासाठी आर्थिक मदत मिळेल. सरकार आता पूर्णपणे डिजिटल पद्धती प्रत्येक व्यवहारावर लक्ष ठेवून आहे. अशा प्रकारे राज्य सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण करण्यामध्ये येत आहे आणि सरकारच्या माध्यमातून आता हप्ता वितरणात सुरुवात होत आहे. तर बघा मग शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे भरपूर दिवसापासून अशा बातम्या देखील आल्या होत्या की नमोचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परवा येणार, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता आलाच नाही. तर मग यावर शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले होते, नमो शेतकरी योजना ही बंद पडली का काय? तर या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये साहेबांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे, जोपर्यंत बी जे पी सरकार आहे, फडणवीस सरकार आहे, एकनाथजी शिंदे सरकार आहे तोपर्यंत नमो शेतकरी योजना ही बंद पडणार नाही. म्हणजे की जोपर्यंत महायुती सरकार हे महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत या ठिकाणी नमो शेतकरी योजना सुरूच राहणार असे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले. आणि जो काय हप्त्याला टायमिंग झाला तो टायमिंग कधी मागे तर कधी पुढे असा होतच असतो. तर सरकारच्या माध्यमातून आता नवीन निर्णय जारी झाला आहे आणि त्याचमुळे आता शेतकऱ्याला मोठा लाभ मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अट देखील घालण्यामध्ये आली आहे. जर तुम्ही आतापर्यंत फार्मर I D काढले नसेल तर तात्काळ काढून घ्या, कारण की फार्मर I D card अत्यंत गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card नाही अशा शेतकऱ्याला लाभ मिळू शकत नाही असं सरकारने सांगितलं आहे. आता पीक विमा असो, कर्जमाफी असो किंवा कोणत्याही एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असो, यासाठी सरकारने फार्मर I D card हे अत्यंत महत्त्वाचं ठरवण्यामध्ये आले आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे फार्मर I D card हे काय आहे असा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो. तर सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, फार्मर I D card हे शेतकऱ्यांचं ओळखपत्र आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची ओळख कळते, शेतकऱ्याकडे जमीन किती आहे, शेतकरी पात्रतेमध्ये बसत आहे की नाही. तर पहा शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये निधी हस्तांतरित होत आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.